माथेरानमधील प्रसिद्ध प्रेक्षणीय स्थळांपैकी एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे heart point. Matheran railway स्टेशनपासून दोन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर असलेला हा पॉईंट एका विस्तारित पठारावर स्थित असून उंच व खाली असलेल्या सखल पठारांवर विस्तारलेला आहे. तसेच तिन्ही बाजूंनी वृक्षसंपदेने नटलेला आहे. सन अठराशे अठ्ठावन्नला मुंबईमध्ये तत्कालीन शासकीय नागरी सेवेत सचिव पदावर कार्यरत असलेले कॅप्टन डब्ल्यू डी हार्ट यांच्या सन्मानार्थ या पॉईंटला नाव दिले आहे. पॉईंटसमोर आपणाला monkey point, sunset point, Baba Haji Malanggad, Gadeshwar तलाव तसेच कड्यावरचा गणपतीचे आकर्षक दृश्य तसेच पेब किल्ला, पॅनोरमा पॉईंट दिसतो. पॅनोरमा पॉईंट खालून जाणारा मिनी ट्रेनचा ट्रॅकही दिसतो. तुम्ही जर ट्रेनच्या वेळेत आला असाल तर तुम्हाला माथेरानची मिनी ट्रेन ही डोंगरकड्याने जातानाचे मनमोहक दृश्य दिसते. पावसाळ्यात हा पॉईंट आणखी आकर्षक व सुंदर दिसतो. हिरवेगार झालेले डोंगर व त्यामधून वाहणारे पावसाचे पाणी, झरे हे पाहण्यासाठी पर्यटक या पॉईंटला पावसातही भेट देत असतात. माथेरानला आल्यावर या पॉईंटला नक्कीच भेट द्या. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.